माझी माय सरस्वती मले शिकवते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली.
असं वाटतं की आपण तिला खरंच समोर एकदा मिठी मारून सांगायला हवं की आई तू खूप करतेस, किंवा फक्त मुलीनी आईला नाही तर एका स्त्री.
तेरी परवाह करता हूँ मैं माँ, तुझे सब है पता है ना माँ.
वणीला गेलो तर मला असं वाटतं त्या देवीमध्ये माझी आई. ती तिथे वास करते. आता ती तिथे थांबली. आता ती कुठेही छानपैकी राहू शकते माझ्याबरोबर. कदाचित मला माहीत नाही मी किती यश.
हो, आपण आईला कधीच सांगत नाही. म्हणजे मला बऱ्याचदा असं वाटतं की मी आई समोर बोलत नाही आणि नंतर मला तिच्यासाठी वाईट वाटत राहतं आणि मी एकटी एकटीच कोणाशी तरी बोलताना रडते की यार माझ्या आईने खूप सहन केलंय किंवा आजही ती कशी उभी आहे किंवा काय. पण हे असं वाटतं की आपण तिला खरंच समोर एकदा मिठी मारून सांगायला हवं की आई तू खूप करतेस, किंवा फक्त मुलीनी आईला नाही तर एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला हे सांगायला हवं. म्हणजे तू म्हणालीस भांडणं, की नाही, प्रत्येकीचा प्रवास कठीण असतो, तर की you are doing a good job हे प्रत्येकीने प्रत्येकीला सांगायला पाहिजे.
माझ्या घरी अ, आई असेपर्यंत घर आई भोवतीच रिव्हॉल्व्ह व्हायचं. तिचं डिसिजन फायनल असायचं आणि ती डिसिजन घ्यायची, ती घाबरायची नाही. म्हणजे मला आठवत नाही की कधी वडिलांनी डिसिजन घरातले घेतले असेल. वडील ए सी पी होते, बाहेर त्यांचा दबदबा होता, पोलीस खात्यात होते, पण घरात त्यांचं काही चालायचं नाही. त्यांनाही त्याचं काही वाटायचं नाही. आईनीच डिसिजन्स घेतले. आणि आज पंधरा वर्ष झाले आई नाही आहे. तर आणि मला असं वाटतं माझी आई फिजिकली तिला डायबिटीज असल्यामुळे तिला खूप त्रास व्हायचा आणि ती ना फिजिकल पेनपासनं, शारीरिक त्रासापासनं ती मुक्त झाली. पण ती ना मला, मी हॉटेलमध्ये कमी खातो, पण मला घरी कोणीतरी माय माऊली भाकरी जेव्हा देते, घरच्या पोळ्या खातो, पोळ्या एखादी भाजी खातो. त्यामुळे मला असं वाटतं की माझी आई त्यांच्यामध्ये अ, वास करते आणि ती ते बनवून मला देते. कुठेतरी मंदिरात गेलो, कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाई मंदिरात गेलो, तुळजापूरला गेलो किंवा माहूरला गेलो, वणीला गेलो, तर मला असं वाटतं त्या देवीमध्ये माझी आई. ती तिथे वास करते. आता ती तिथे थांबली. आता ती कुठेही छानपैकी राहू शकते माझ्याबरोबर. कदाचित मला माहीत नाही मी किती यशस्वी आहे की नाही आहे. पण मला असं वाटतं की बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी खूप सक्सेसफुल आहे. तर जर मी सक्सेसफुल असेल ना, तर मग ते तिचा आशीर्वाद. ती मला ना तिकडनं आशीर्वाद देत असते की कोणाच्या रूपामध्ये येत असते. I think I ही माझ्याच नशिबाने मी Aai Kuthe Kay Karte ही मालिका करतोय. बघा, साडेचार वर्ष करताय, अनिरुद्ध प्ले करतोय, तरी सुद्धा माझ्यावर लोक प्रेम करतात. आणि ते मला जाणवतं. मी कितीही काही म्हटलं त्याला निगेटिव्ह म्हणा, काही म्हणा, उद्धट म्हणा, काही म्हणा, पण मला माहिती की लोक माझ्यावर प्रेम करतात. आणि ते कुठेतरी त्या टायटलमध्ये आई आहे म्हणून.
आता कदाचित मी माझ्या आईला सांगू शकणार नाही, कारण का माझी आई दोन वर्षापूर्वीच गेली आहे. पण अ, आता असं वाटतं आईला सांगणं की तू जे सांगायचीस ते बरोबर होतं. आई नेहमी म्हणायची की थांब, तुला मुलं झाली की कळेल. आईचं ते वाक्य फार करेक्ट आहे. त्यामुळे आता नेमकं कळतं की आई का झटायची, आई का बोलायची. आईचं बोलणं हे तेव्हा वाईट किंवा तेव्हा असं वाटायचं आई का एवढं बोलते, पण त्या बोलण्यामुळेच आजपर्यंतचा इथपर्यंतचा प्रवास मी गाठू शकलोय. त्यामुळे thank you so much I.
No, I think I will not be.
अ, मी एवढंच म्हणेन की अ, संजय सोनाणी म्हणून नाशिकचे कवी आहेत, त्यांच्या एका कवितेमध्ये एकच छान वाक्य आहे की आईशिवाय ह्या जगात दुसरं घर असू शकत नाही. आणि मला वाटतं ते अ, म- म्हणजे मलाही आत्ता नमितामुळे आई एकदम आठवली. <laughs> आता खूप आई माझी वयस्कर आहे, अ, म- कमी बोलते, पण अ, ह्या आईने मला वाटतं अ, माझ्या आईची माझी बऱ्याच वेळेला आठवण होते या आईमुळे, आणि आम्ही इमोशनल होतो या आईमध्ये नक्कीच. हो, आणि ती फार बोलवत नाही.
दिवसभरातलं दिवसभर चौदा तासात मला अ, अ, वेळ मिळाला नाही किंवा काय जे काही असेल, ज्या काही गोष्टी सांगायच्या असतील, शेअर करायच्या असतील, मग त्या रात्री एकतर करायच्या किंवा मग सकाळी जेव्हा मी, बाबा आणि आई आम्ही तिघे चहा कॉफी घ्यायला बसतो, तेव्हा तो दिवसभराचं किंवा काय करायचं, काय नाही करायचं ह्याचं सगळ्याचं एक डिस्कशन प्लस गप्पा किंवा प्लस सगळ्या सगळ्या गोष्टी त्यावेळेला होतात. सो तो एक तो तो एक क्षण असतो जिथे आम्ही खूप साऱ्या गोष्टींच्या गप्पा.
माझ्यासाठी आई म्हणजे अ, छानपैकी एका सकाळी मनापासून केलेला नाश्ता, टेबलवर बसायचं आणि सकाळ असते, छान तिच्याशी गप्पा मारायच्या, कॉफी प्यायची आणि आईने केलेले गरमागरम पोहे खायचे. माझ्यासाठी अ, याच्यापेक्षा सुंदर काही नाही आहे.
कसं ना, खऱ्या आयुष्यात लग्न झालंय, मालिकेत लग्न झालंय, तरी याचं आईचं काही संपत नाही. आईला कामालाच लावतो बस.
अ, माझ्यासाठी मला असं वाटतं आई म्हणजे सर्वस्व आहे. कारण अ, आई आई इररिप्लेसेबल आहे. कुठलंही नातं, कुठलीही भावना ही तिच्या व्यतिरिक्त म्हणजे तिच्याबद्दल जे वाटतं ते कधीच कोणाचबद्दल वाटू शकत नाही. त्यामुळे आई हे सर्वस्व आहे. आणि अ, ती काय म्हणूयात म्हणजे तिच्यासारखा हक्क कधी कोणी माझ्यावर बहुतेक गाजवू शकणार नाही किंवा गाजवला तरी तिच्या एवढा हक्क जेवढा मी अ, एक्सेप्ट करते तेवढा कोणी गाजवलेला मी एक्सेप्ट करणार नाही. त्यामुळे आई हे सगळं.
तर मा-, मला वाटतं की आईने मला खूप लहानपणापासून सपोर्ट केला आहे आणि प्रत्येक गोष्टीत ती माझ्या पाठीशी होती. म्हणजे अगदी माझं, अ, पहिलं नाटकात मी जे काम केलं तेव्हा मी चार ते पाच वर्षाचा होतो, तर त्याची सगळी तयारी आईने करून घेतली. तर मला असं वाटतं की आत्ता जे आपण करत असतो या सगळ्याचा खाली जर आपण बघितलं तर या सगळ्याचा पाया मला असं वाटतं आई असते. तर तो असा भरभक्कम पाया माझ्यासाठी माझी आई आहे, एवढंच सांगेन.
बरं,
मैं कभी बतलाता नहीं पर अंधेरे से डरता हूँ मैं माँ.
आई म्हणजे माझं सगळंच आहे. माझं विश्व आहे माझी आई. सो ती माझी मैत्रीण आहे, ती माझी दुश्मन आहे, <chuckles> ती माझी आई आहे, ती माझी बहीण आहे, सगळं ती माझं ते माझं मूल पण आहे. सो असं आमचं नातं आहे. अ, आम्ही खूप भांडतो, आम्ही खूप प्रेम करतो, आम्ही खूप एकमेकींसाठी रडतो. पण आम्ही अ, एक जसं अरुंधती आणि ईशाचं नातं आपण बघतो तसंच काहीसं माझ्या आईचं आणि माझंही नातं, की काहीही झालं तरी आम्ही एकमेकींसाठी उभे आहोत. मला असं वाटतं की आईसोबत घालवलेला प्रत्येक क्षण असाही जिथे आम्ही फक्त बसलोय, ती काहीतरी तिचं किचनमध्ये काम करते किंवा ती काहीतरी करते आणि मी काहीतरी करते, ते पण माझ्यासाठी खूप प्रेशस असतं. अं, गेली बरीच वर्ष मी कामासाठी, शिक्षणासाठी बाहेर राहिली. सो घरी जाऊन आईसोबत बसणं, आईशी बोलणं किंवा कधी-कधी नाही बोलत, पण ते पण खूप इम्पॉर्टंट आहे. आमचा एक रोज सकाळी आणि रोज रात्री एक कॉल असतोच, एक मेसेज असतो दिवसभरात, जेवली का वगैरे, इतकं बेसिस बेसिक, पण ते खूप ते इतकं महत्त्वाचं आहे की ते नसलं तर चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. सो आणि मेसेज म्हणायचं तर काही नाही, काळजी घे स्वतःची, स्वतःकडे लक्ष दे जरा आणि I love you.
आमचे रोल्स चेंज होत असतात. कधी मी आई असतो, कधी ती <chuckles> अ, बाळ असते माझं आणि ती आई असते आणि मी बाळ असतो. अ, रोजचे फोन कॉल्स, अ, भेटणं जसं पॉसिबल होईल तसं, हे असतंच. अ, गाऱ्हाणे तिचे दिवसभराचे ती सांगते, ते मला खूप आवडतं. मी माझे गाऱ्हाणे सांगतो. मी इतके सांगत नाही जितके ती सांगते, कारण मग कॉल्सवर तिचेच गाऱ्हाणे असतात. पण मला ते ऐकायला आवडतात आणि मला हे आवडतं की तिला प्रत्येक गोष्ट मला सांगायची असते आणि मलाही प्रत्येक गोष्ट तिला सांगायची असते. अ, घरी गेल्यावर अ, हमखास आवडीचं जेवण म्हणजे काही प्रश्नच नाही. ते दिसतंच आपल्याला, ते समोर येतं आपल्या ताटातच वाढलेलं असतं ते. ते अ, प्रत्येकाचंच आई म्हटल्यावर ज्या भावना आपल्याला असतात सगळ्या तशाच भावना आहेत. आणि गोड क्षण म्हणायचं झालं तर अ, माझी आई सुंदर गाते. तिने असं शिक्षण घेतलं नाही आहे गाण्याचं, पण अ, ती जेव्हा जेव्हा गाते मला बघत राहावं असं वाटतं तिच्याकडे आणि ऐकत राहावं असं वाटतं. आणि हेच तिलाही माझ्याबद्दल वाटत असावं बहुतेक असं मला वाटतं. आमचे हेच गोड क्षण आहेत. कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, कधी हसणार आहे, कधी रडणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे, मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
अ, मला जेव्हा मुलगा झाला अ, त्यावेळेचा म्हणजे माय वाईफ वॉज there, मुलगा आणि माझी आई, मला तो क्षण जो होता तो माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. It is always there in my mind.
Complete family.
हो, अर्थात. म्हणजे आता याच्यात बाबांचं वडिलांचं नाव नाही घेतलं तर लोक लगेच, पण तो आईबद्दल विचारलं म्हणून सांगितलं. पण yes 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 I am a total.
पण तू complete Family.